कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर सांगवडे येथे विहीर खोदताना झालेल्या अपघातात तीन जण ठार झाले आहेत, तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. कोल्हापूर जिल्ह्यात विहीर खोदताना झालेल्या अपघातात तीन मजूर ठार झालेत, तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. करवीर तालुक्यातील सांगवडे येथे विहीर खुदाई करण्यासाठी क्रेनने विहिरीत उतरत असताना क्रेनचा रोप तुटून आज सकाळी अपघात झाला असून अपघातात तीन मजूर जागीच ठार झाले, तर एक जण गंभीर जखमी झाला. सांगवडे येथे संजय अण्णा पाटील चिपरगे यांच्या शेतात विहीर खुदाईचे काम सुरू असताना यारीचे दोर तुटून तीन मजुरांचा मृत्यू झाला. बाबूराव शामराव वड्ड, रामचंद्र साळवी आणि भैरूलाल माळी अशी ठार झालेल्यांची नावे आहेत, तर शिवाजी पवार हे गंभीर जखमी झालेले आहेत. जखमींवर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या अपघाताची नोंद Gokul Shirgaon M I D C police ठाण्यात झाली आहे.